राम राम शेतकरी मित्रांनो, आपण एक दोन दिवसात जे काही बॅरल धुवून नवीन बनवलेले आहेत आणि रात्रीच्या वेळेला आमच्याकडे नॉर्मल पाऊस पडला होता, तर ते बघा आजच्या कंडिशनमध्ये हे प्रकारे झालेलं आहे. हे होण्याचे कारण अजून एक बघा <clears throat> किती गाढ झालेलं आहे, जसं काही आपण शहद मध सारखं झालेलं आहे पूर्ण. हे बघा, आणि वासही वेगळा आहे. आता हात धुवून घेतो आणि नंतर, कारण वेगवेगळं बनवलेलं आहे आपण, त्याच्यामुळे हात धुवावं लागतीलच. हे लिकीस आहे इथे, थोडा हात धुवून घेतोय. आता हे बघा 2 नंबरचे, हे पण बघा की तसंच गाढमध्ये झालेलं आहे. हे शक्यतो हिवाळ्यात जास्त प्रमाणात होणार आहे, पण जे काल जो थोडाफार पाऊस पडला त्याच्यामुळे झाला असेल असा अंदाज दिसतोय. शेतकरी मित्रांनो, आपण ज्या वेळेला वेगवेगळं बनवतो त्यावेळेला मात्र मी काळजी अशी घेतो की हात धुवून घेतो, म्हणजे कसं आहे, यातलं त्यात त्यातलं यात पडायला बी नको पाहिजे. त्याच्याकोणता हे पण बघा, हे पण तसंच. हे 3 कल्चर डायरेक्ट वेगळेच आणि पूर्ण तिघही वेगवेगळे आहेत, तरीसुद्धा कसं गाडमध्ये बनलेले आहेत. आणि शेतकरी मित्रांनो, आपण आता या अजून एक काम केलेलं आहे की जे कल्चर वेगळं असेल तर त्यात हे जो दंडे आहेत हे पण आपण आता वेगवेगळे ठेवतोय. बघा किती गाडमध्ये तयार झालेलं आहे. जे मात्र जुनी आहेत ते तसेच्या तसे आहेत. तर शेतकरी मित्रांनो, एक नवीन ज्या यावर्षी मला अनुभव आलेला आहे की ह्या टायमाला सुद्धा इतके गाढ झालेले आहेत, तर याचा अर्थ जे देवाचे पाऊस पडतो त्यावेळेला होत असेल बुवा असा अंदाज निघतोय. इतकं गाढ नाही तर हिवाळ्यात जास्त प्रमाणात गाढ बनतं, ह्या टायमाला तरी अजून तसं पाण्यात आलं नव्हतं. धन्यवाद.